व्हिडिओ त्या सगळ्यांसाठी आहे की जे घरापासून लांब राहतात, एकटे राहत असतात किंवा फ्रेंडसोबत किंवा रूम पार्टनरसोबत पेइंग गेस्ट म्हणून राहत असतात, परंतु कुटुंबाशिवाय राहत असतात. ज्यांना काळजी घेणारी व्यक्ती घरात हजर नसते किंवा दोघंही नवरा बायको पूर्ण दिवसभर काम करणारे असतात किंवा पती पत्नी एकत्र राहत नसतील, एकटे राहत असतील, विद्यार्थी शिक्षणासाठी घरापासून लांब गेलेले असतील किंवा वयस्कर गृहस्थ किंवा गृहिणी असेल किंवा अगदी काम करणारे असतील, परंतु घरापासून कुटुंबापासून लांब असणाऱ्या या सगळ्यांसाठी आजचा व्हिडिओ आहे. म्हणजे तुम्ही एकटे राहत आहात आणि आरोग्याची काळजी पण घ्यायची आहे. याच्यासाठी मी आज असे काही नियम सांगणार आहेत ना की जे तुम्ही डायरीमध्ये लिहून ठेवा, फ्रीजवर, कपाटावर, आरशावर चिकटवून ठेवा, जेणेकरून शक्यतो डॉक्टरांची पायरी चढायची वेळ येणार नाही. नमस्कार, मी आहे doctor Megha atre. आज आपण अशा विषयावर चर्चा करणार आहोत किंवा बोलणार आहोत की जो रोजच्या रुटीनमध्ये अडचणीचा ठरतो. तर एकटे राहणाऱ्या व्यक्तींचं सगळ्यात पहिले काय गडबड होते माहिती का? कोणी सतत सांगणारं किंवा लक्ष ठेवणारं किंवा एखादी जबाबदारी नसल्यामुळे वेळापत्रक पुढे मागे होण्याची शक्यता फार असते. त्यातल्या त्यात जे नोकरी करणारे असतात त्यांना नोकरीच्या नियमानुसार वेळेला तर धरूनच असतात, परंतु विद्यार्थिनी किंवा गृहिणी किंवा गृहस्थ आणि विशेष करून वयस्कर आजी आजोबा ज्यांना जर रुटीन नसेल तर खूप गडबड होण्याची शक्यता असते. तर अशांना पहिला नियम आहे ते म्हणजे तुम्ही वेळापत्रक बनवा. मग तुम्ही तुमच्या सोयीनुसार बनवा. कोणी कितीही सांगत असेल पहाटे पाचला उठा, सहाला उठा, परंतु तुमच्या शरीराला तुमच्या आजारपण किंवा शरीराच्या आवश्यक आवश्यकतेनुसार, गरजेनुसार किंवा नोकरीच्या शेड्यूलनुसार जर सात वाजेपर्यंत, साडेसात, आठ पर्यंत झोपायची गरज असेल तर तसं वेळापत्रक बनवा. परंतु एकदा उठलं ना की सगळ्यात पहिले काम अंथरुणाची घडी घालून उशा बाजूला ठेवून द्यायचं, जेणेकरून पुन्हा तिथे झोपायला जायची इच्छा होणार नाही. तरीही झोप येत असेल छानपैकी जिथे सूर्यप्रकाश असेल अशा ठिकाणी थोडा वेळ जाऊन उभं राहायचं. दुसरी गोष्ट, एकदा तुम्ही झोप सोडली की दिवसभराचं नियोजन करायचं. काही जणांना सुट्टी असते, एक्झामची प्रिपरेशन असते, काहीच नसेल तर नवीन मित्रमैत्रिणींना भेटणं, पुस्तक वाचणं, तुमचा छंद जोपासणं, असं कुठलं तरी काम आपल्याला मनुष्य म्हणून असलं पाहिजे. पण त्या कामाचं वेळापत्रक करायचं की मी आज दिवसभरात हे तरी काम करेन. पहिली गोष्ट अंथरूण सोडणं झालं, दुसरी गोष्ट वेळापत्रक करणं, मग तुमचं फ्रेश रुटीन, त्यानंतर तुमचं आहाराचं नियोजन, दिवसभराचं नियोजन हे करणं फार आवश्यक आहे. म्हणजे पहिला मुद्दा वेळापत्रक. दुसरा मुद्दा असा आहे झोप आणि जागरण याचं गणित बसवायचं. बऱ्याच जणांना, विशेष करून एकटे राहणाऱ्यांना दिवसभरातल्या अडचणी बोलायला जवळची व्यक्ती नसते. कितीही टेक्नॉलॉजी सुधारली, मोबाईल आला, व्हिडिओ कॉल आला, तरी मनुष्य सोबत असणं, I to eye contact असणं, सहवास असणं हे उपलब्ध नसल्यामुळे किंवा दैनंदिन जसा दिवस गेला त्यातल्या काही सुख दुःख अडचणी ह्या शेअरिंग करायला लगेच कोणी नसल्याच्या कारणामुळे मोबाईल बघायची सवय लागते आणि मोबाईल बघता बघता किती वेळ होऊन जातो याचं काहीच वेळापत्रक राहत नाही आणि त्याचा अंदाज होत नाही आणि त्या चुकलेल्या गणिताचा परिणाम दुसऱ्या दिवसाच्या गणितावर होतो. मग काय करायचं, सगळ्या ॲपमध्ये इंस्टाग्राम, त्याच्यानंतर फेसबुक, यूट्यूब सगळ्यांमध्ये टाइम रेस्ट्रिक्शन कसं सेटिंगमध्ये जाऊन अरेंज करायचं असतं ते आहे. तुम्ही टाइम रेस्ट्रिक्ट करा की मी अर्धा तास बघेल, एक तास बघेल, यानंतर मात्र मी स्क्रीन टाइम ठेवणार नाही. म्हणजे तुमचं जर लवकर उठणं नाही झालं पण वेळेवर उठणं तरी व्हायचं असेल तर त्याच्यासाठी झोप पुरेशी होणं खूप आवश्यक आहे. कुटुंबात असताना ना, सगळेजण आजूबाजूला असताना एकमेकांच्या जबाबदारीमुळे, काळजीमुळे आपली झोप वेळेवर त्या मानाने होते. बायको ओरडत राहते नवऱ्याला, नवरा बायकोला सांगत राहतो चल बस झाला, खूप वेळ झाला, मोबाईल बंद कर. मुलं विशेष करून नियंत्रणात राहतात आई वडील रागवत असल्यामुळे. आजी आजोबा जर असतील तर ते विशेष करून नातवंडांना शिस्त लावतात की नाही बस झाला मोबाईल. परंतु एकटे असताना ही खूप मोठी अडचण आहे. त्यामुळे तुम्ही तुमचे पॅरेंट होणं फार गरजेचं आहे की हे टायमिंग आहे, मी बघेल मोबाईल. तुम्ही डायरेक्ट बंद करायचं म्हटलं ना तर ते अजून जास्त बघितला जातो. तर मी समजा वेब सिरीज बघत असेल, मी हा एक एपिसोड बघेल, नंतर मी नाही बघणार. अलार्म लावा, रिमाइंडर लावा, एक सोडून तीन तीन लावा. सुरुवातीला एकदा तुम्हाला सवय झाली ना, तुम्ही स्वतःला हरवणं आणि मग स्वतःला जिंकणं जर शिकला ना तर तुम्ही कुठलंही वेळापत्रक फॉलो करू शकता. मी इतक्या वाजता जाणार आहे, जाणार म्हणजे जाणार आहे, हे घडू शकतं. तिसरा खूप महत्त्वाचा मुद्दा असा आहे, व्यायाम करणं. जेव्हा आपण एकटे असतो ना तर आपण आपली काळजी घेणं खूप आवश्यक असतं. तुम्हाला आवडेल त्या पद्धतीचा व्यायाम करा. योगासनं करू शकता, झुंबा करू शकता, म्युझिकवर डान्स करू शकता. काहीच नाही तर शाळेत शिकवलेला पीटीचा व्यायाम करा. तेही आवडत नाही, छान गाणे लावा आणि एक चक्कर मारून या. घर, ज्यांचं घर असेल त्यांनी गच्चीवर, अंगण पुढे, जे अगदी घरातच राहत असतील त्यांनी घरातल्या घरात तरी चाला. जेव्हा शरीरामध्ये हालचाल होते, रक्तविसरण होतं, तेव्हा जगण्याची नवीन उमेद निर्माण होते. तुम्ही एकाच ठिकाणी बसून राहिला तर काही नवीन करावं असं वाटत नाही. गृहिणी बऱ्याचदा घरातच असतात, भांडे काढा धुवा, कपडे आवरा, पसारा आवरा, नवीन नवीन पदार्थ करा. अरे हो, पण त्या सगळ्यामध्ये तुमच्या आयुष्यात नवीन माणूस म्हणून काय व्हॅल्यू ऍड होते आहे, ही होण्यासाठी, आरोग्य जपलं जाण्यासाठी स्वतःवर मेहनत घ्या. घरावर वगैरे सगळं चालणारच आहे, पण स्वतःवर फिट राहणं खूप आवश्यक आहे. एकदम स्लिम ट्रिम छान सिक्स पॅक नाही आल्या काही फरक पडत नाही, पण निरोगी राहा.
निरोगी राहण्यासाठी व्यायाम करा, जो तुम्हाला आवडेल, जसा जमेल तसा व्यायाम करा. आणि ना व्यायामाची जी सवय ना लागतच नसेल ना ती दुसऱ्या कुठल्या तरी सवयीसोबत जोडा. जसं उदाहरणार्थ गृहिणी असेल, मी भांडे घासताय, भांडे घासून झाले का मग मी व्यायाम करणारच आहे. मग मेंदूला एक ट्रिगर असतो. समजा ऑफिसला जाणारे सर असतील तर त्यांनी असं ठरवायचं की मी ऑफिसला जाणार आहे, मी ऑफिसची तयारी करण्याच्या आधी लागलीच माझा पहिला चहा घेईल आणि मग मी किमान पंधरा मिनिट चालेल. एक सवयीसोबत दुसरी सवय जोडा, जी तुम्ही करतातच त्याच्यासोबत व्यायामाची सवय जोडा, तर ते करणं सुरू होईल. सुरू केल्यानंतर स्वतःला म्हणतात शाबास, जमतंय तुला. व्यायाम खूप आवश्यक आहे, विद्यार्थ्यांपासून वयस्कर गृहस्थांपर्यंत. ayurvedic व्यायाम, अभ्यंग या सगळ्याचे व्हिडिओची मी लिंक खाली टाकते. असा मुद्दा असा आहे आहार. आता होतं कसं, एक एकटं राहणारा मनुष्य अतिशय कंटाळा करतो. मग तो काय करतो, एकाच वेळी दोन वेळेसचा जर स्वयंपाक बनवणारे असतील दोन वेळेसचा बनवून घेतात, पण त्यामुळे शिळं अन्न खाणं होतं किंवा खूप कंटाळा आला पॅकेट बंद पदार्थ आणून घेतात, त्यामुळे परत दोष वाढायला लागतात. आणि मग असं सतत चालत राहिलं ना मग तुम्हाला डॉक्टरांकडे यावंच लागतं. मग doctor पथ्य लिहून देतात, तेही काही दिवस पाळले जातात, नंतर ते सोडून दिले जातात. ते नको होणं जर असेल ना तर पहिल्यापासून स्वतःला एक सवय बनवा की मी सकाळचं जेवण व्यवस्थित घेईल, हेल्दी घेईल आणि संध्याकाळचं जेवण हलकं घेईल. याला एक नियम आहे बरं, त्याला म्हणतात five two one zero rule. म्हणजे काय माहिती का, मी आठवड्यात पाच फळं कुठल्याही परिस्थितीत खाणार म्हणजे खाणार. टू, मी दोन तासापेक्षा स्क्रीन टाइम कमी बघणार. काही हो, माझा दिवसभरातला स्क्रीन टाइम हा दोन तासापेक्षा कमीच झाला पाहिजे. वन वन म्हणजे मी एक तास फिजिकल ऍक्टिव्हिटी करणार. जर तुमच्याकडनं लगेच एक तास होत नसेल ना, सुरुवात करताना छोट्या छोट्या प्रमाणात करा. म्हणजे आधी तीस मिनिट, मग पण पाऊण तास, मग एक तास. त्याच्यातला पण काही वेळ कसा डिवाइड करा, काही वेळेस विगरस एक्सरसाइज करा, म्हणजे सूर्यनमस्कार, पीटीचा व्यायाम किंवा तुम्ही प्रॉपर जिम करत असाल. त्यानंतर प्राणायाम करा आणि सगळा काही व्यायाम झाल्यानंतर प्राणायाम शवासन करा, ज्यामुळे बॉडी इतकी छान रिलॅक्स होते, स्फूर्ती मिळते, जगाला नवीन ऊर्जा मिळते. आणि झिरो झिरो म्हणजे काय, शक्य झालं शुगर कमी करा. पूर्ण शुगर कमी करत नसाल तर ॲटलिस्ट ज्याच्यामध्ये शुगर ऑलरेडी आहे असे कोल्ड ड्रिंक, पॅकेटबंद पदार्थ तरी टाळा. हा झाला five two one zero rule. हा नियम एकटे राहणाऱ्या लोकांनी जरूर जरूर आठवणीने फॉलो करा. फळांमुळे व्हिटॅमिन्स जातील, व्यायामामुळे पटकन आजारी पडणार नाही, एक्सर एक्सरसाइज करत राहिल्यामुळे छान तुम्ही स्वतःला कुठल्याही स्ट्रेस किंवा डिप्रेशन पासून बाहेर काढू शकाल आणि स्क्रीन टाइम कमी राहिल्यामुळे तुम्हाला तुमचं डेली रुटीन छान प्लॅन करता येईल. तर हा जो रूल आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे.
आणि आहाराबद्दल अजून एक सांगायला मला फार आवडेल की तुम्ही आहाराला वाईट पदार्थांना चांगल्या पदार्थांनी रिप्लेस करा. जसं तळलेले पदार्थ खाण्याच्या ऐवजी भाजलेले खा. जसं तळलेल्या पापडच्या ऐवजी आपण भाजलेला पापड खाऊ शकतो. दह्याच्या ऐवजी ताक घ्या. ताक हे खूप उत्तम शरीरात डिटॉक्सिफिकेशनचं काम करतं. साखरेच्या ऐवजी, खूप साखर आवडते खायला, खायचीच असेल साखरेच्या ऐवजी अगदी कमी प्रमाणात पण खडी साखर खा. ज्यांना सहन होत असेल त्यांनी गूळ खावा. मध पण खाऊ शकतात, पण गूळ आणि मध हे उष्ण कॅटेगरीतले, त्यामुळे पुढे उन्हाळा येतोय सांभाळून. कोल्ड्रिंक डायरेक्ट घेण्यापेक्षा अख्खे फळ खा. ज्यांना अपचनाचा त्रास असेल त्यांनी घरी ताजे फळाचे ज्यूस बनवायचे ते घ्यायचे. ज्यांना फळही सहन नसेल त्यांनी व्हेजिटेबल सूप घ्यायचे. पॅकेटबंद पदार्थ खाण्यापेक्षा जवळच्या विक्रेत्यांकडनं, ज्यांना शक्य असेल आईकडनं, पत्नीकडनं घरी बनवलेले लाडू, चिक्की, चिवडा, खाकरा, फुटाणे, मखाणे असे पदार्थ खा. परंतु कुठल्याही याच्यात जास्त साखर, जास्त मीठ नसावी याचं मात्र काळजी घ्या. असं वाईट सवयींना चांगल्या सवयींनी रिप्लेस करा. जो पदार्थ तुम्हाला माहिती आहे की हा खाल्ल्यावर मला डोकं दुखतं, पिंपल येतात, ॲसिडिटी होते किंवा मला अपचन होतं, तो लक्षात ठेवा, कुठेतरी नोंदवून ठेवा आणि तो टाळा. पुढचं महत्त्वाचं आहे, एखाद्या पदार्थाची किंवा काही विशिष्ट मेडिसिनची जर तुम्हाला ॲलर्जी होत असेल, तुम्ही बाहेर राहत असताना शेजारी पाजारी किंवा तुमच्या जवळच्या डॉक्टरांना जरूर सांगून ठेवा किंवा तुमच्या फाईलमध्ये नाही तर तुमच्या फोनमध्ये ही महत्त्वाची माहिती जरूर, किंवा तुमच्या नातेवाईकांना ज्यांना इमर्जन्सीत फोन करावा लागेल त्यांना नक्की सांगत जा की मला ह्या ह्या गोष्टींची ॲलर्जी आहे. त्याचं डॉक्युमेंटेशन जरूर मेंटेन करणं खूप महत्त्वाचं आहे. कधी कधी ॲलर्जी आहे तू समोरच्या डॉक्टरांना ज्यांच्याकडे तुम्ही औषध घ्यायला जाल त्यांना जर माहीत नसेल आणि त्यांनी जर ते मेडिसिन दिले तर तुम्हाला त्याचा त्रास होऊ शकतो, इमर्जन्सी येऊ शकते. आणि एकटे असताना रा- तुम्ही कोणाला आवाज देणार, पटकन मदत बोलवायलाही वेळ लागतो. त्यापेक्षा सावधानता ठेवणं हे खूप चांगलं आहे. जरूर ठेवावे ते म्हणजे नंबर्स, तुमच्या शेजारपाजारच्यांचे, दूधवाल्याचे, भाजीवाल्याचे, ज्याच्यावर विश्वास ठेवता येईल असे चार पाच मित्र मैत्रीण, दूरच्या का होईना नातेवाईकांचे नंबर्स जरूर फोनमध्ये ठेवावे, कुठेतरी लिहूनही ठेवावे आणि तुमच्या जे तुम्हाला सहज मदत देऊ शकतील अशा व्यक्तींशी घरातल्या कुठल्या तरी महत्त्वाच्या जवळच्या व्यक्तीचा नंबर जरूर शेअर करावा. आता सगळ्यात शेवटचा, पण मला माझा हा प्रामाणिक प्रयत्न आहे की जे एकटे राहत आहे ना त्यांनी आनंदी राहावं, त्यांनी स्ट्रेसफुल राहू नये, त्यांनी स्वतःला एकटं वाटून घेऊ नये. ते कुठल्याही कारणासाठी एकटे राहत असावं, त्यांनी ज्या कारणासाठी एकटे राहत आहात ना त्याच्यावर त्यांनी काम काम करावं आणि त्याच्यानंतर पण स्ट्रेसमध्ये तणावात राहू नये. त्याच्यासाठीचा नियम असा आहे, मन रिकामे करा आणि भरा. तुम्ही म्हणाल काय सांगताय मॅडम, मन रिकामे करा आणि भरा म्हणजे काय? आपल्या मनामध्ये ना खूप कचरा असतो, शरीरापेक्षा पण जास्त. चिंता, त्याच्यानंतर भूतकाळाचं ओझं, एखादी चुकी झाली असेल त्याचा पश्चाताप, ज्या गोष्टी घडणारही नाही याची भीती, याच्यावर काम करा. स्ट्रेस कमी करण्याच्या अनेक अनेक मार्ग आहेत. कोणासाठी लिखाण आहे, कोणासाठी चित्रकला आहे, कोणासाठी गायन आहे, कोणासाठी बोलणं आहे. तुमचा मार्ग शोधा आणि मन रिकामं करा. मग भरा कशाने? तर अशा गोष्टींनी मन भरा की ज्या गोष्टींनी ना तुम्हाला शांत झोप येईल, काम करण्याची ऊर्जा टिकून राहील, आनंद वाटेल आणि तुम्ही तुमच्या आयुष्यात ना एका एका पावलाने प्रगती कराल. मग ती आर्थिक असेल, मानसिक असेल, भावनिक असेल, कौटुंबिक असेल, प्रत्येकाची प्रगती ही वेगळी असते. कोणाला बंगला घेऊन पण अजून मोठा महल घेण्याची प्रगती करण्याची इच्छा असते, तो कोणाला त्यांच्या मुलांना मोठ्या शाळेत पाठवावं, मुलांनी छान शिक्षण घ्यावं ही त्यांच्यासाठी प्रगती असते. कोणासाठी आरोग्य ही प्रगती असते, कोणासाठी शांत झोप ही देखील प्रगती असते. हे प्रत्येक मनुष्याचं वेगळं आहे, परंतु त्याच्यासाठी तुमच्या मनावर भयंकर दडपण घेऊन का जगायचं? एकच तर आयुष्य आहे ना, एवढं ओझं घेऊन घेऊन का वागायचं? माफ करा, सोडून द्या, दुर्लक्ष करा, पण स्वतःलाही माफ करा आणि तुमचं मन अशा गोष्टींनी भरा ना जिथून तुमची प्रगती सुरू होईल. एकटे राहणाऱ्या मनुष्यासाठी त्याचं मन त्याचं मित्र व्हायला हवं, शत्रू नाही. आपल्या मनाशी मैत्री करायची असेल ना, थोडं त्याच्याशी खोटं बोलायचं, थोडं त्याला वेड्यात काढायचं आणि थोडं त्याचा बॉस बनायचं. आणि ह्या अशा सगळ्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, आवडल्यास सबस्क्राईब करा आणि तुमच्या जवळ राहणाऱ्या भाऊ, बहीण, सून किंवा वयस्कर जे कोणी एकटे राहत असेल त्यांना जरूर हा व्हिडिओ पाठवा. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.